राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळाली. सार्वजनिक बांधकाम विभागानेही रस्त्यांच्या कामांना अग्रक्रम देऊन राज्यभरातील कामांना वेग दिला. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिला आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. माढा वैराग रस्ता,
मी गेली वीस वर्ष झाले ह्या रोडनं ये जा करतो आहे, पण हा पहिला रोड अत्यंत खराब होता. गाड्यांचे टायर फुटणे, पंक्चर होणे, ट्रॅक्टरचे अक्सल तुटणे वगैरे, टू व्हीलरला तर गाडी चालवायची येत नव्हती. अशी प्रश्न पेशंटला हॉस्पिटल नेताना भो लय अडचणी येत होत्या. तरी आता हा रोड चांगला झालेला आहे, त्यामुळं असं वाटतं की मुक्त झाल्याने स्वातंत्र्य मिळाले भारताला.
हे आमच्या तालुक्याचं ठिकाण आहे माढा. पहिला रस्ता खराब होता, येण्या जाण्याला त्रास व्हायचा. आता रस्ते चांगलं झाले तर माणूस लवकर पोचतोय, गाड्यांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि एकदम सुरक्षित येता जात आहेत. शाळेला जास्त करून आमच्या भागातली मुलं इकडं नाही ते.
केवड ते मानेगाव रस्ता येथे मोठ्या पुलाचे बांधकाम,
पहिले आम्हाला यायला भरपूर अडचण होत होती. माझा व्यवसाय शेती, आम्हाला अडचण होत होती, पण आता हा पूल झाल्यापासून व्यवस्थित वा सुखरूप व- जाता येता येत आहे. शाळांची सोय झाली, एस टी चालू झाली, एवढं चांगलं काम झालेलं आहे. ब्रिज नसल्यामुळं पाण्यातनं लेकरांना जावं लागत होतं, पाणी रोडवरनं वाहत होतं. अशा परिस्थितीत लेकरांची येण्या जाण्याच्या सोयीला गैरव्यवस्था होती, पण आता चांगलं एकदम व्यवस्थित चाललेलं आहे.
थोडा पाऊस झाला तरी ह्या रोडवर पाणी येत होतं पूल नसल्यामुळे. आता एकदम ओके झालेलं आहे काम.
आता एस टी वगैरे पण चालू झालेली आहे त्या पुलाचं काम झाल्यामुळे. आता सगळ्यांची दळणवळणाची सुविधा चांगली झाली आहे.
कुंबेज खैराव रस्ता येथे पुलाचे आणि पोच मार्गाचे बांधकाम,
मी शेतकरी आहे. अ, पूर्वी हा पूल नव्हता तेव्हा तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी अनेक अडचणींना या ठिकाणी तोंड द्यावं लागत होतं. त्याचबरोबर शेतकऱ्यांना खत आणण्यासाठी किंवा इतर अ, कामासाठी सुद्धा अ, अडचणी होत्या. अ, दोन गावं जवळ असून सुद्धा नदीला पाणी असल्यानंतर एकमेकांच्या गावामध्ये जायला सुद्धा अडचण येत होत्या. परंतु हा पूल झाल्यापासून शेतकरी असेल, अ, व्यापारी असतील, त्याचबरोबर अ, कारखान्यासाठी जाणारा ऊस असेल, या सगळ्यांसाठी या पुलाचा मोठ्या प्रमाणात फायदा शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्यांना या ठिकाणी झालेला आहे. अ, माढा या ठिकाणी जाण्यासाठी पूर्वी मानेगाव मार्गे अ, तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावरून जावं लागत होतं, परंतु आता दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर या पुलामुळे अ, माढा अ, जवळ आलेला आहे. त्यामुळे अ, शासकीय कामं असतील किंवा इतर कामासाठी, दवाखान्यासाठी अ, लोकांना कमी वेळेत आता पोहोचता येतं.
त्याचबरोबर या पुलामुळे सोलापूरला जायला सुद्धा मार्ग या ठिकाणी जवळचा झालेला आहे. अशा प्रकारे सर्वांना उपयुक्त असा हा पूल, ज्याची मागणी गेल्या तीस वर्षापासून होती, ती आता पूर्ण झालेली आहे.
मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीचे बांधकाम. रस्ते आणि पुलांच्या या कामांमुळे या भागातील वाहतूक सुरळीत झाली आहे. रस्ता चांगला झाल्यामुळे नागरिकांचा प्रवास जलद आणि सुरक्षित होत आहे. पावसाळ्यात रस्ता पाण्याखाली जाऊन वाहतूक बंद व्हायची. आता पुलाचे बांधकाम केल्यामुळे येथील वाहतूक बारमाही सुरू राहत आहे. प्रशासकीय इमारतीचे बांधकाम सुरू असून यामुळे शासकीय कामांसाठी येणाऱ्या नागरिकांना चांगल्या सुविधा मिळणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे माढा मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.